Nashik शहरातील नामवंत अशा AJ FITNESS हबचा वर्धापन दिन हा श्री महाबली हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर असल्याने AJ FITNESSचे संचालक अमोल जाधव व किशोर जाधव यांच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत सामाजिक क्षेत्रातील तसेच AJ FITNESS परिवारातील महिलांसाठी खास होम मिनिस्टर या सांस्कृतिक कार्यक्रमात विविध खेळांचा महिला तरुणींनी मोठ्या उत्साहात आनंद घेतला. या विविध स्पर्धांमध्ये AJ premier league box cricket स्पर्धांचंही आयोजन करण्यात आले होते. या AJ प्रीमियर लीगच्या विशेष दोन दिवसीय बॉक्स क्रिकेट स्पर्धेत महिला व पुरुष अशा दोन गटात AJ परिवारासह शहरातील विविध खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त सातपूर अशोकनगर रोडवरील जाणता राजा मैदानावर सायंकाळी पहिल्यांदाच AJ CLASSIC दोन हजार पंचवीस ही खुली शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडली. अतिशय सुनियोजित भव्य अशा या स्पर्धेची सुरुवात हनुमान चालिसा पठणाने झाली. विविध गटातील विजेत्यांना तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांच्या रोख बक्षिसासह आकर्षक ट्रॉफी, मेडल, प्रोटीन व्हिटॅमिनचे गिफ्ट, प्रमाणपत्र अशी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तसेच उपस्थित असलेल्या राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय, उद्योजक, शासकीय अधिकारी अशा सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांचा यावेळी AJ FITNESS हबचे संचालक अमोल जाधव व किशोर जाधव यांच्या वतीनं सत्कारही करण्यात आला.
सध्याची तरुणाई विविध व्यसनाकडे व त्यातूनच गुन्हेगारीकडे वाया जात आहे. त्यामुळे अनेक सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. हे नकारात्मक चित्र बदललं पाहिजे. यासाठी तरुणांनी मोठ्या संख्येने बॉडी बिल्डर्स या क्षेत्राकडे यावे. आपलं आरोग्य चांगलं ठेवून चांगले तरुण घडावे यासाठी तसेच फक्त व्यवसाय म्हणून नाही तर आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून AJ FITNESS हबचे संचालक अमोल जाधव व किशोर जाधव हे प्रयत्नशील असतात, असं सांगत अनेक मान्यवरांसह स्पर्धेच्या पंचांनीही जाधव बंधूंच्या या कार्याचे कौतुक व्यक्त केले.
या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय वेगळं असं वाटलेलं आहे की इथे दिसलेला प्रत्येक तरुण जो आहे त्या प्रत्येक तरुणाच्या बाहूमध्ये, तो प्रत्येकाच्या छातीमध्ये आज काहीतरी वेगळी अशी ऊर्जा आहे, ताकद आहे. ही कशामुळं आहे? असं या फिटनेस हबमुळं आहे, फिटनेस क्लबमुळे आहे. आणि आजचा तरुण, आजचा जर देशातला तरुण जो आहे असाच बलदंड असायला पाहिजे. म्हणून तरुणांनो जास्तीत जास्त फिटनेसकडे लक्ष द्या. सगळं आयुष्य सुखलाम सुजलाम झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण आपण सगळे त्या ठिकाणी बघत आहोत. म्हणून पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांना माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या क्लबला शुभेच्छा देतो.
दोघंही जाधव बंधू, राम लक्ष्मण आहे दोघं, त्यांच्या दोघांसाठी टाळ्या वाजवा. प्रतिकूल परिस्थितीतून आज जवळजवळ पाच ठिकाणी त्यांच्या जिम्स चालू आहेत. दोघेही प्रामाणिकपणे या मुलांना घडवण्याचं काम ते करतात. सर्व जाती धर्माच्या मित्रपरिवाराला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वर घेऊन हे दोघं बंधू काम करतात. आणि अशी जी मुलं घडली त्यांना खूप शुभेच्छा. ज्यांनी भाग घेतला, जे विजयी झाले त्यांनाही शुभेच्छा. जे आज जिंकले जरी नसतील त्यांनी प्रयत्न करा, त्यांनाही शुभेच्छा. दोन्ही जाधव बंधूंकडून असंच कार्य पुढे चालू राहील. त्यांना कधीही अपयश येणार नाही, कारण ते दोघेही प्रामाणिक आहेत, त्यांच्या व्यवसायाशी प्रामाणिक आहेत, त्यामुळे ते कायम यशस्वी होणार. पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. बजरंग बली की जय आणि जय श्रीराम.
AJ CLASSIC दोन हजार पंचवीसच्या या जिल्हास्तरीय स्पर्धेच्या साठ किलो गटात अनुक्रमे माजिद सय्यद वणी, विक्रांत भोरे म्हसरूळ, अभिषेक वेत्रुळ मनमाड, हर्षल मगर येवला, सोफियान अन्सारी नांदगाव तर पासष्ट किलो गटात शिवा आडके भगूर, गिरीश मायकर अंबड, दीपक थापा जेल रोड, रोहित निकम सातपूर, सुमित लोखंडे दिंडोरी, सत्तर किलो गटात नयन माळी सिन्नर फाटा, अपूर्व खैरे द्वारका, साहिल शेख वणी, निसार खान मनमाड, वैभव भालेराव वडाळा, पंच्याहत्तर किलो गटात राकेश देवरे अंबड, जयराज निकुम पंचवटी, संजय वाघ त्र्यंबकेश्वर, मयूर महाजन पाथर्डी, रोहित सोनवणे गंगापूर हे विजेते ठरले.
ऐंशी किलो गटात अजय निषाद अंबड, राहुल पाटील सिडको, दीपक डंबाळे जेल रोड, आकाश झाकणे जेल रोड, पियुष केदारे सातपूर. मेन्स फिजिकमध्ये ऋतिक गाडेकर पंचवटी, सुमित शैलेश सोनवणे नाशिक रोड, आदेश पवार वणी, मयूर जायले देवलाली, सुमित सुरेश सोनवणे नाशिक रोड. एजे जिम श्री दोन हजार पंचवीस इंटर जिम टॉप टेन स्पर्धेत अनुक्रमे राकेश देवरे, पियुष केदारे, गौरव सांगळे, संकेत देवडे, गिरीश मायकर, उमेश पवार, चंदन रॉय, मयूर महाजन, अथर्व सासवडे, पवन राठोड. बेस्ट पोझर विजेता आकाश झाकणे तर किताब विजेता अजय निषाद हा ठरला. या स्पर्धेचे पंच म्हणून नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे सरचिटणीस गोपाळ गायकवाड, दिनेश भालेराव, अमोल जाधव, अनंत कदम, सुबोध जगताप, सुभाष घुगे. गुणलेखनाचे कार्य प्रोफेसर दिग्विजय गायकवाड यांनी केले. रवींद्र वरपे यांनी सूत्रसंचलन पार पाडले. चेतन ढसे, रामदास पोमनार, सिद्धेश वरपे यांनी स्टेज मार्शलची जबाबदारी सांभाळली. एजे क्लासिक दोन हजार पंचवीस या स्पर्धेत भर उन्हाळ्यातही रेकॉर्ड ब्रेक स्पर्धकांच्या सहभागाने उच्चांक गाठला, तर असंख्य नाशिककर प्रेक्षकांसह महिला व तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या स्पर्धेला प्रतिसाद दिला.